सर्वसामान्य लोकांचे हिताचे जप रुपये येत असतात माझ्या वळपास वीस वर्ष महाराष्ट्राच्या आणि ज्यांनी सुद्धा सहभागी असं जशाची कशी

त्यांच्या आत्मार शांती राहिले तिची मला खात्री आहे कारण आयुष्यामध्ये कधीही काम न केलेलं असा व्यक्ती असतो आणि त्यामुळे त्यांच्या आत्म्याला निश्चित शांत झाले कुटुंबाचं दुःख सगळं सांगूया की कुटुंबा तुम्ही म्हणाला ಕಾರ್ಡಿಯಾಕ್ ಟೆಸ್ಟ್‌ಸ್ ಮತ್ತು ಫಿಟಿನೆಲ್ ಆಫ್ ಫನ್ಸರಿಯರ್ ಕಲ್ಸ್ಲಸ್ ಎನ್ ಮೈಸ್ಟರ್ ಉಳಿಕೆ ತರಿಯ ಯೋಜಸ್ಥಾಂಶ ಒದಿ ಜನ್ಸನ್ಸ್ ಇಸ್ ಆಲ್ಸೋ